आम्ही पुन्हा दोघं मायलेकर फिरायला चाललेलो आहोत आणि ते पण लग्नाला कोपरखैरणेला ना. So hi guys, hello everyone, कशात सर्व? मस्त मजेत ना? आज मी आणि मल्हार पुन्हा चाललेलो आहोत कोपरखैरणेला. दोघं जणच आहोत आणि माझ्या एका फ्रेंडच्या भावाचं लग्न आहे, सो त्या लग्नाला चाललेलो आहोत. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत त्या लग्नाला, बघूया आपण. फर्स्ट टाइम मी लांब चालली आहे मल्हारला घेऊन एवढं, तर बघू प्रवास कसा असेल, काय असेल. सो चला आपण आता डायरेक्ट लग्नात भेटूया. सो फायनली आम्ही आलेलो आहोत हॉलमध्ये, जिथे हे लग्न आहे, कोपरखैरणे सेक्टर 5, अण्णाभाऊ पाटील
सभागृह. आणि 12:30चं लग्न होतं, आता 2:30 वाजले आहेत. सो चला वर जाऊन बघूया. आणि इथे आल्यावर कळलेलं आहे की 2:30 वाजताच लग्न लागलं. जेव्हा आम्ही आलो तेव्हा नुकतंच लग्न लागत होतं. 12:30चं लग्न होतं, पण थोडं लेट झाल्यामुळे हे लग्न लेट लागत आहे आणि आम्हाला पूर्ण लग्न पाहायला आता मिळणार आहे.
Hello hello.
आणि अशा प्रकारे इथे हे लग्न लागलेलं आहे आणि आम्हाला पूर्ण लग्न पाहायला मिळालं.
कृपया
खूप छान पद्धतीने हे लग्न म्हणजे पार पडलं. माझ्या फ्रेंडच्या भावाचं लग्न आहे. माझा एक जुना फ्रेंड आहे, सो त्याच्या भावाचं हे लग्न होतं आणि त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
बसलेल्या सर्व पाहुणे मंडळींना विनंती, कृपया सर्वांनी टाळ्याच्या गजरात वधूवर यांचा शुभेच्छा द्यायच्या आहे.
ते राहतात बदलापूरला आणि हे लग्न आहे कोपरखैरणेला. तर मुलगी कदाचित कोपरखैरणेची असावी, त्यामुळे इकडे एवढं लांब बदलापूरपासून हे लग्न असावं. पण एकदम छान सुविधा होती आणि सर्व एकदम मस्त अरेंजमेंट होती.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
मला तर फार आवडलं आणि मल्हारने देखील खूप एन्जॉय केलं हे लग्न. तो मस्त खेळत वगैरे होता.
या ठिकाणी सुवर्ण मुद्रिका.
जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि. मारातिरेकमभियुजितसापरति घोरं पनालवकमख मदथयखं खन्तिदारुणन्तं मेतम्बुसेकविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि. उक्खितखगमतिहत सुदारुणन्तं धावन्ति योजनपथ गुलिमालवन्तं इद्धिविसङ्खतमनो जितवा.
आता रमात नांदण पाणी श्यामान शेंदण आता रमात नांदण.
देखी देखी सनिये राणी आय मन मन नाचायला गडी, आय मन मन नाचायला गडी. फिरी फिरी नाचे पोरी फिरी फिरी ना, पावरीना तालवर फिरी फिरी ना, फिरी फिरी नाचे पोरी फिरी फिरी ना, पावरीना तालवर फिरी फिरी ना. पोरी तुना झुमकाचा भारी, तू नाचताना चमकाय भारी. पोरी तुना झुमकाचा भारी, तू नाचताना चमकाय भारी. तुला देखी देखी सनिये राणी, आई दिल मना धक धक होई, आई दिल मना धक धक होई.
फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरीना ताल मोरे फिरी फिरी नाच, फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच.
सो आता लग्न वगैरे सर्व उरकून, लग्न झालं, सगळं कार्यक्रम झाले, जेवण वगैरे सगळं करून आता परतीच्या प्रवासाला निघालेली आहेत. वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:30. पोहोचेपर्यंत 7:30 तरी होऊन जातील. सो त्यामुळे मी जसं रिसेप्शनपर्यंत इतकं थांबली नाही. लग्न झालं तसं मल्हारला घेऊन निघालेली आहे, कारण घरी येऊन पुन्हा पूर्ण जेवण वगैरे पण करायचं आहे. सो आता परतीचा प्रवास आहे आणि बघू आता किती वाजतात घरी जायला. आणि ते मल्हार पण झोपलेला आहे, दमला खेळून खेळून खूप, पूर्ण प्रवास झोपलेला आहे.
तर आता मी लग्नावरून आलेली आहे घरी आणि हे बघा जेवण, संध्याकाळच्या रात्रीच्या जेवणाची तयारी चालू आहे. हे पापलेट मी सकाळी घेऊन ठेवले होते, कापून छान धुवून ठेवले होते फ्रीझरमध्ये. सो आता आपण याची रेसिपी करणार आहोत. मी पापलेट फ्राय करणार आहे आणि एक असं कालवण करणार आहे. कालवण म्हणजे अशी ग्रेव्ही नाही आहे, पण तोंडी लावणं थोडंसं ओलं पाहिजे भाकरीसोबत म्हणून. पापलेट बघू शकता. ॲक्च्युली मार्केटमध्ये आता मच्छी खूप महाग मिळते, त्यातल्या त्यात आज मला आमच्या जो दारात कोळी येतो त्यांनी मला हे पापलेट दिलेले आहेत, स्वस्तात दिले आणि एक कॉम्प्लिमेंटरी बोंबील दिला त्याने. सो चला आपण याची आता एक रेसिपी बनवूया छानशी. मी असे हे कट्स करून घेतलेले आहेत, कारण की ऑलरेडी थोडे मीडियम छोटेच पापलेट आहेत. सो मधून कट केला तर खूपच छोटे होतील, म्हणून जरी आपण ग्रेव्ही केली याची तरी हेच घालणार आहोत आणि फ्रायलासुद्धा हेच वापरणार आहोत. बघू शकता मी छान साफ करून घेतलेले आहेत पापलेट, असे थोडी पण घाण अशी ठेवलेली नाही आहे पापलेटच्या आतमध्ये. सगळे एकदम व्यवस्थित धुवून वगैरे घेतलेले आहेत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता मी पापलेट फ्राय करण्यासाठी आधी जे मला मोठे मोठे पापलेट वाटले ते सर्व मी फ्राय करण्यासाठी इथे ठेवलेले आहेत. हे बघू शकता, तरी माझ्या हाताच्या अर्धा असा एक पापलेट आहे. सो इथे मी 6 पापलेट हे फ्राय करणार आहे आणि याच्यात हा एक बोंबील आहे आणि हे जे 3 पापलेट आहेत याचा आपण ग्रेव्ही करणार आहोत. ॲक्च्युली आम्ही ग्रेव्हीतले एवढं मासे खात नाही, सो 3च ठेवलेले आहेत. ॲक्च्युली 2 ठेवणार होती, पण 2मध्ये छान नाही वाटणार, त्याचा थोडा अर्क पण आला पाहिजे मच्छीचा सारामध्ये, म्हणून हे 3 घेतलेले आहेत ग्रेव्हीसाठी. आणि हे जे आहेत याचं करणार आहे फ्राय.
आणि ते फ्राय करण्यासाठी जे मी मसाले घेतलेले आहेत ते दाखवते. मीठ आहे, लाल घरगुती तिखट आहे, हळद आहे आणि हे आहे ते थोडंसं मी आपला जो मच्छीचा गरम मसाल्याचा पूड असतं ते मी घेतलेलं आहे. आणि हे 8 ते 9 कोकम आहेत. आता या कोकमाचा आगळ करून घेऊया आधी थोडं थोडं पाणी काढून आणि ह्याच्यात पाणी घालून हे थोडे चुरून घ्यायचे, मग याचं आंबटपणा निघतो सर्व. तेच ह्या मसाल्यामध्ये तेच पाणी वापरायचं आणि मग आपले एक एक करून मच्छी जी आहे याच्यामध्ये फ्राय मॅरिनेट करून घ्यायची. तर हे बघा, आता इथे हे जे कोकम होते ते मी हाताने चुरून घेतलेले आहेत. हात बघा कसे झाले आहेत. सो हे चुरलेलं कोकम आहे आणि हा त्याचा आगूळ आहे. या पाण्यामध्ये आपण हे सगळे मसाले आता मिक्स करून घ्यायचे आहेत. हे तुम्हाला मी दाखवण्यासाठी ठेवलं होतं. हे असं चुरून याचं पाणी काढलेलं आहे कोकमाचं. तर आपण आता हे सगळे मसाले आहेत ह्या आगूळमध्ये मिक्स करून घेऊया एक एक करून आणि छान याची पेस्ट करून घेऊया. पेस्ट झालेली आहे आपली रेडी. आपण आता एक एक करून पापलेटला इथे मसाला लावून घेऊया. या चिरांमध्ये आपण छान भरून घेऊ मसाला, म्हणजे आतमध्ये मसालासुद्धा लागेल. आणि एक एक करून असं आपण पापलेट आता मॅरिनेट करायला तब्बल अर्धा तास तरी ठेवू. तोपर्यंत आपण आपली जी ग्रेव्ही आहे ती बनवून घेऊ. ग्रेव्ही मी जी बनवणार आहे ती आपली जे आपण नेहमी बनवतो ओल्या खोबऱ्यामध्ये तशी मी नाही बनवणार आहे. वाटणामध्ये आपलं जे वाटप असतं त्या वाटपामध्ये मी हे बनवणार आहे ग्रेव्ही. सो तुम्ही कधी अशी पापलेटची ग्रेव्ही खाल्ली आहे का तर मला नक्की सांगा. एक एक करून आता सगळ्या पापलेटला आपण अशा प्रकारे लावून घेऊया. आतमध्ये हे जे आहे इथे सुद्धा आपण मसाला लावून घेणार आहोत व्यवस्थित. असं एक एक करून आता लावून घेऊया.
फ्रायसाठी आपण मच्छी मॅरिनेट करून ठेवलेली आहे. इथे आपण आधी आता ग्रेव्ही करून घेऊया. सो कढईमध्ये मी आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यात आपण कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला की आपण आता कांदा वगैरे आपले जे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते सर्व एक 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 करून घालून घ्यायचे आहेत आणि आपण छान याला आता शिजू द्यायचं आहे तोपर्यंत. आता मी इथे जिंजर आणि गार्लिक म्हणजे आलं लसूण ठेचून घातलेलं आहे, पेस्ट नाही केलेली आहे. सो हे ठेचून घातलेलं आहे, याच्याने दाताखाली आपल्याला ह्याची खूप छान अशी चव येणार आहे.
आता मी कांदा परतवून घेते याच्यात. तर आता इथे कांदा आणि टोमॅटो छान शिजलेला आहे. मी वाटण असतं आपलं जे कांदा खोबऱ्याचं, ते वाटण याच्यात घालणार आहे आणि त्या वाटणाचं आज मी ग्रेव्ही करणार आहे. सो इथे मी वाटण घातलेलं आहे आणि आता हे वाटण देखील आपल्याला छान या कांदा आणि टोमॅटोमध्ये शिजू द्यायचं आहे. आपण छान याला परतवून घेणार आहोत आधी. तुम्ही बघू शकता, छान अशी ग्रेव्ही झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घेणार आहोत. मी जास्तही पाणी घालणार नाही आहे, थोडंफार पाणी घालून घेणार आहे. आणि एक उकळ आली की मग आपण याच्यामध्ये आपले मासे सोडणार आहोत. मी कोकम वगैरे आधीच याच्यात ॲड करून ठेवलं होतं. सो आता एक एक करून आपण आपला मासा आहे तो घालून घेऊया. मी माशांना कोकमाच्या पाण्यामध्ये थोडं भिजवून ठेवलं होतं, बघू शकता तुम्ही. आणि छान आपले फ्रेश मासे आहेत हे.
माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंगच नाही आहे.
याची ह्या कालवणाची चव छानच येणार आहे. मी ॲडिशनल अजून थोडे कोकम घालत आहे आंबटपणा जास्त येण्यासाठी. मच्छीला जेवढा आंबटपणा असेल तेवढी मच्छी छान लागते. सो आता अशा प्रकारे एक उकळ आली की आपलं हे कालवण रेडी झालेलं आहे. आणि ओल्या वाटणातलं आपण कालवण नेहमीच खातो. हे असं पण जर तुम्ही कधी खाल्लं नसेल तर ट्राय करून बघा नक्कीच. आणि जास्त पाणी याच्यात ठेवायचं नाही आहे. आपलं कालवण रेडी झालेलं आहे. आता आपण मच्छी फ्राय करायला घेऊया. मच्छी फ्राय करण्यासाठी इथे मी रवा घेतलेला आहे. त्याच्यात हळद, मीठ आणि तिखट घालून मिक्स करून घेतलेला आहे. आणि बघू शकता इथे तुम्ही मासे मी जे मॅरिनेट करायला ठेवले होते ते पण अर्ध्या तासाच्या वर झालेले आहेत. इथे मी तवा घेतलेला आहे. या तव्यात मी आधी भाकऱ्या भाजल्या होत्या, त्याच तव्यात मी आता मच्छी फ्राय करून घेणार आहे. तर एक एक करून आपण माशांना रवा लावून घेऊया, व्यवस्थित असा कोटिंग करून घेऊया त्याची. आणि ही जी परात दिसते ते त्यात मी भाकऱ्या भाजल्या होत्या, त्यामुळे ती पिठाची परात आहे, त्यामुळे ती अशी दिसत आहे. आता आपण एक एक करून मच्छीला छान रव्याची कोटिंग करून घेऊ आणि आपण मच्छी फ्राय करायला ठेवू. तेल छान तापलेलं आहे आपलं. अशा प्रकारे एक एक आपण सर्व मच्छ्या ह्याच्यात फ्राय करायला घालू. आता एका बाजूने आपली मच्छी छान अशी शिजलेली आहे. एक एक करून आपण त्याला परतवून घेऊया.
बघू शकता, सर्व मच्छी मी परतवून घेतलेल्या आहेत आणि एक बाजू छान अशी गोल्डन ब्राऊन रव्याची झालेली आहे. आता आपण ही दुसरी साईड जी परतलेली आहे ती आपण शिजू देऊया छान. आणि अशा प्रकारे आपले हे दोन्ही रेसिपी झालेले आहेत. मी आता इथे बघा ताट सजवलेलं आहे. ज्वारीची भाकरी, भात जे मी कालवण केलं होतं ते, आणि ही ज्वारीची भाकरी, भात आणि ही जे पापलेट होते आपण जे फ्राय केलेले ते हे. आणि इथे बघू शकता तुम्ही भाकरी किती छान सॉफ्ट आणि मऊ झालेली आहे. ज्वारीची भाकरी आहे ही. मासे पण छान असे फ्राय झालेले आहेत आपले. आणि याच्यामध्ये जे बोंबील एक दिलं होतं त्यांनी ॲडिशनल, ते बोंबील देखील मी फ्राय केलेलं आहे. सो या तुम्ही पण जेवायला माझ्यासोबत. आणि माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, माझा आजचा हा डेली व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय. मी घेऊन येईन नंतर नवीन एक अजून रेसिपी. तोपर्यंत बाय.